अहिल्यानगर महानगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीससाठी होणाऱ्या निवडणुकीसाठी ग्रामदैवत श्री विशाल गणपती मंदिर येथे प्रभाग क्रमांक बारा अ चे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार सौ रुपाली अंबादास गोटीपामुल यांनी जल्लोषात आणि कार्यकर्त्यांसमवेत ग्रामदैवत विशाल गणपती येथे देवाचे आशीर्वाद घेऊन प्रचाराचा शुभारंभ केला. यावेळी अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी सौ रुपाली गोटीपामुल यांना जनतेचा चांगलाच प्रतिसाद मिळाला. यावेळी त्यांनी निवडणूक जिंकू असा विश्वास व्यक्त केला. जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आणि लोकांसाठी काम करण्यासाठी त्यांनी उमेदवारी मागितली असल्याचं स्पष्ट केले.
मी रुपाली अंबादास गोटीपामुल, प्रभाग क्रमांक बारा अ, नागरिकांचा मागास प्रवर्ग, चिन्ह मशाल, पक्ष उद- उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाकडून मी उमेदवारी लढत आहे. आज मी आपले श्री विशाल गणपती, अहिल्यानगरचे ग्रामदैवत श्री विशाल गणपती यांचा आशीर्वाद घेऊन प्रचारास सुरुवात करत आहे.
सौ गोटीपामुल यांनी महिलांचे प्रश्न, रस्ते, पाणी, ड्रेनेज तसेच विविध नागरी समस्या याबाबत प्रश्न उपस्थित केले आणि ते प्रश्न सोडवण्यासाठी मी कटिबद्ध आहे असे सांगितले.